राज्यातील नागरिकांना आवश्यक त्या सेवा सुलभतेने उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं आपले सरकार सेवा पोर्टलद्वारे सद्यस्थितीत पाचशे छत्तीस ऑनलाईन सेवा दिल्या जात आहेत. या ऑनलाईन सेवांमध्ये वाढ करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधितांना दिले. मुंबईत सह्याद्री अतिथीगृह इथं आयोजित राज्य सेवा हक्क आयोगाच्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना हे निर्देश दिले. गतिमान पारदर्शक कार्यपद्धतीच्या दृष्टीनं नागरिकांना उपयुक्त ठरत असलेल्या आपले सरकार सेवा पोर्टलद्वारे ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. या पार्श्वभूमीवर या पोर्टलवरील ऑनलाईन सेवांची संख्या वाढवण्याचे मुख्यमंत्र्यांनी सूचित केलं. तसंच अधिक सक्रियतेनं आणि सुलभरित्या व्यापक स्वरूपात या पोर्टलद्वारे नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात ऑनलाईन सेवा उपलब्ध होतील या दृष्टीनं नियोजन करण्याचेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले.